मस्त सुगंध येतोय. अशी आपली ही लापशीची खिचडी तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खिचडी करूया. तुम्ही म्हणाल खिचडी काय विशेष, आपण खिचडी नेहमीच करतो. तर मी दाखवते तुम्हाला आज खिचडी. दुसरी खिचडी आपण करू. काय होतं, कोणाकोणाला तांदळाची खिचडी खायची नसते, तांदळाचा भात खायचा नसतो, मग त्यासाठी आपण ही खिचडी दाखवते मी तुम्हाला कसली खिचडी करते ती. त्यासाठी बघा टोमॅटो, गाजर घेतले मी, कांदा घेतलाय, मटार घेतले, थोडेसे शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं आलं घेतले आणि बटाटे. तुम्हाला वाटलं तर अजून त्यात काही ॲड करू शकता, आपण जसं खिचडीमध्ये काय काय घालतो तसं. आणि मुख्य म्हणजे मी तांदूळ नाही घेतलेत, हे बघा ही गव्हाची लापशी घेतली, ह्याची खिचडी करणार आहोत आपण आज. तांदळाची खिचडी खायची नाही, भात खायचा नाही ना, म्हणून मग नसेल खायचा तर मग आपण ह्याची खिचडी करू शकतो. दाखवते तुम्हाला मी. हे आधी थोडंसं पाणी घालून धुवून घेते मी, स्वच्छ निवडून घेतली लापशी, ह्यात धुवून घेते मी पाणी घालून. बाकीचं साहित्य परतीपर्यंत मग हे जरा थोडीशी भिजेल. हे बघा ही लापशी धुवून घेतली मी आणि मुगाची डाळ दाखवली नाही तुम्हाला. हे बघा ही मुगाची डाळ धुवून घेतली. तुरीची घाला, मुगाची घाला, मी मुगाची घालते. चला तर आपण आता ही खिचडी घालायला घेऊ. कुकर ठेवला आहे बघा मी, तेल घालते. तेल तापले बघा. सगळ्यात आधी मोहरी घालते मी, जिरं घालते, हे दोन लवंगा, दोन काळी मिरी, थोडीशी दालचीन, लसूण टाकते. आपण जशी खिचडी करतो तसंच. हे आलं, कढीपत्ता सगळं घालून घ्यायचं. कांदा घालते मी. हो, सगळं एक एक करून घालून घ्यायचं. सगळं घालून घेते मी.
परतू देते जरा चांगलं हे. हे बघा, हे सगळं परतलं आता चांगलं. आता ह्यात आपण हळद, तिखट, मीठ टाकू. हो, हळद घातली, तिखट घालते, आपल्याला किती तिखट घालायचं आहे त्याप्रमाणे घालायचं. आणि मग आता मी हे डाळ आणि लापशी घालते. पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरमच घालायचं कारण लापशी चिकट असते ना जरा, म्हणून मग गरम पाणी घालायचं. अशी चांगली परतून घ्यायची मस्त. हे परतून घेते मी चांगली आणि मग गरम पाणी घालते. मीठ घालायचं आहे अजून त्यात. चांगलं हलवून घेतलं. हे बघ, आता मी हे गरम पाणी घालते. साधारण शिजेल असं पाणी घालायचं. मीठ घालते आता आणि मग कुकरचं झाकण लावते. तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आपण नॉर्मल जशी खिचडी करतो तसं. मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. गॅस खूप मोठा पण नाही ठेवायचा, अगदी बारीक पण नाही ठेवायचा. शिट्ट्या होऊ देते मी ह्या तीन. उघडून बघते कुकर गार होऊ दिला चांगला जरा. हे बघा, मस्त आपल्या तांदळाच्या खिचडीसारखी खिचडी झाली.
कळणार पण नाही की तांदळाची खिचडी नाही आहे म्हणून. कशी वाटली कमेंट करून सांगा, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.